नमस्कार मित्रांनो, अ, उद्या आहे नाथापूरचा बाजार. अं, परंतु मित्रांनो, आता उद्या नाथापूरचा बाजार शूट करणं होतंय नाही होत काही कन्फर्म नाही सांगता येणार मित्रांनो, कारण की काय आहे, अ, म्हणजे आज शुक्रवार आहे, काल गुरुवार होता. तर काल अ, वडिलाच्या डोळ्याचं ऑपरेशन होतं, त्यामुळे काल वडिलाला ॲडमिट केलं होतं. आणि वडिलाला ॲडमिट केल्यानंतर मग त्यांचं आज ऑपरेशन झालं वगैरे व्यवस्थित झालं. पण आईला आज सकाळपासून मित्रांनो जरा अं, काय बोलतात त्याला, श्वास घ्यायला त्रास होत होता. तर आज दवाखान्यात नेलं वगैरे, ॲडमिट वगैरे केलं आहे आता तिला. ते काय म्हणतात ऑक्सिजन पाईप, ते पण लावला होता बराच वेळ. तर आत्ता जरा बरं वाटायले. तुम्हाला फोटो वगैरे टाकतो मी. शक्यतो जर अं, जमलं उद्या आईला जर बरं वाटलं तर नक्कीच नाथापूर देखील बाजार आपण शूट करू, नाहीतर मग परवा दिवशी तर आहेच आपला रविवारचा नेकनूर बाजार, तो शूट करू. आणि मित्रांनो, होईन तितकं पेजवर व्हिडिओ पाहत असताना तर फॉलो करा मात्र विसरू नका. चॅनलवर पाहत असताना तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. कारण की मित्रांनो <clears throat> अं, गेले आपण पाच ते सात वर्ष झालं, सात वर्ष झालं आपण हे कार्य करतोय. या सात वर्षामध्ये मित्रांनो अं, ठीक आहे, याआधी काही तर मित्रांनो बोलणं अर्धवटच राहिलं होतं. तर अं, गेल्या सात वर्षापासून आपण हे कार्य करत होतो. म्हणजे त्या टायमाला काही गरज नव्हती पैशाची लागत मला. पण आता काय असतं, संसार लागला मागं, म्हणजे अं, पैसा हा लागतोच, प्रत्येक गोष्टीला लागतो. या अगोदर गेल्या सात वर्षाखाली आपल्याला काय वाटत नव्हतं, पैसे येत ते यूट्यूबचे नव्हते येत, काहीच वाटत नव्हतं. मीच पदरचे खर्च करून बाजार करायचो अटेंड. आणि हे म्हणजे मी व्हिडिओ बनवतोय म्हणून सांगतोय नाही, हे अख्ख्या आमच्या बीड जिल्ह्याला माहिती आहे, स्वतःच्या खर्चाने चॅनल चालवतो मित्रांनो. कारण की एक बाजार शूट करायचा म्हणल्यावर कमीत कमी पाचशे रुपये लागतात मित्रांनो, कारण की पेट्रोल असतं, प्लस कोणी ओळखीचे भेटले चहा पाणी असतं, एखाद्या वेळेस माझं जेवण पण असतं. कारण की लांबचा बाजार गेलो म्हणल्यावर मग बाहेरच जेवण करावं लागतं. <clears throat> तर हे जे आहे ते हे खर्च आत्तापर्यंत भागवत गेलो मित्रांनो मी, काही अडचण नव्हती. कारण की अं, गाडी चालवायचो, गाडी चालवून आपण ते चॅनल चालवत होतो. पण आता असं अं, हे झालेलं आहे, आता कसं आहे, मूलबाळ वगैरे झालं, खर्च वाढला, त्याच्यामुळं अं, जास्त बाजार आता थोडे कमीच करणार आहे मी दाखवायचे, कारण की काम महत्त्वाचं आहे आणि काम केलं तरच आपल्याला पैसा मिळणार आहेत, अन्यथा पैसे मिळत नाहीत. कारण की अं, सात वर्षापासून आपण तेच अनुभव होता की आज नाही उद्या मिळते ना आपल्याला. परंतु अक्षरशः <laughs> काय म्हणतात त्याला, आता मीच हात टेकलेत म्हणायचं सात वर्षामध्ये. कारण की पाहिजे असे व्ह्यूज आणि पाहिजे असे सबस्क्रायबर नाही होऊ शकले आपल्याच्याने. कारण मला <clears throat> त्याच्यामधलं फारच असं नॉलेज पण नाही आहे मित्रांनो यूट्यूबचं बी. त्याच्यामुळं आपले व्हिडिओ स्टार्टिंग स्टार्टिंगला भरपूर ट्रेंडिंगमध्ये व्हिडिओ जात होते, पण गेल्या ह्या लॉकडाऊनच्या नंतरपासून ट्रेंडिंगला व्हिडिओज जात नाही. त्याच्यामुळं खूप प्रॉब्लेम यायला लागले. आणि व्हिडिओ मित्रांनो हजार दोन हजार लोकांनी बघितल्याने काही होत नाही. दोन हजार व्ह्यूजचे दोन रुपये येतात, त्याच्यामुळं काही होत नाही हजार आणि दोन हजार लोकांनी व्हिडिओ बघून. व्हिडिओ हा मॅक्झिमम पन्नास साठ हजाराच्या पुढं जर प्लस लोकं पाहत असतील तरच त्या काहीतरी होतो, म्हणजे काहीतरी दहा पाच रुपये मिळतात आपल्याला त्या व्हिडिओचे, अन्यथा आपला सो खर्चाच <laughs> जातो म्हणायचं. तर मित्रांनो बघूया आता काय होते काय नाही. चांगले जर ट्रेंडिंगला व्हिडिओ चालेल चालणार जर असते ना आपले, किंवा तुम्ही जर चालवणार असताना शेअर करून, कमेंट करून, लाईक करून, तर आपण व्हिडिओ हे कंटिन्यू ठेवू. अन्यथा मला जसा वेळ भेटन आठ दिवसाला म्हणा, महिन्याला म्हणा, तसे व्हिडिओ टाकन मी माझ्याच्याने जसे शक्य होईन तसं. पण कंटिन्यू तर काय आता होणार नाही माझ्याच्याने, कारण की कंटिन्यू मित्रांनो हप्त्यामध्ये आम्हाला चार बाजार येतात. <clears throat> चार बाजारामध्ये पहिला येतो नेकनूर, सगळ्यात मोठा बाजार आहे आमचा. नेकनूर झाल्यानंतर येतो मंगळवारचा आपला हिरापूर. मंगळवारचा हिरापूर झाला की गुरुवारी येतो साळेगाव. साळेगाव झाला की लगेच शनिवारी येतो आपल्याला कधी जामखेड असतो, कधी नाथापूर असतो. मग इतके बाजार फिरणं सोपं नाही मित्रांनो. हप्त्यातून चार चार दिवस कंटिन्यू गाडीवर फिरणं, बरं ते ठीक आहे, समजा अंगाचे हाल होते ते तर वेगळीच गोष्ट आहे, पण खर्च आणायचा कुठून हे. त्याच्यामुळं आता बघूया जसं होतंय तसं आपल्या पद्धतीने आपण चालवायचा प्रयत्न करू. चांगले ट्रेंडिंगमध्ये चालायला लागले तर कंटिन्यूच चालू ठेवू, अन्यथा मग बंद केल्याशिवाय काही पर्याय नाही आहे आपल्याला. चला धन्यवाद.